नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
पहाटच्या पहारी उठून सकाळी, पहाटच्या पहारी उठून सकाळी, बाईचं देहभान हरवलं, बाईचं देहभान हरवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं, संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. आग करू नको कला, सोड भक्तीला, करू नको कला न सोड भक्तीला, भक्तीत भंडावलं, बाईला भक्तीत भंडावलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं, संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. सखू ओढीत होते जात, विठ्ठल देतो साथ. सखू ओढीत होते जात, विठ्ठल देतो साथ. आग करू नको कला न सोड भक्तीला, करू नको कला सोड भक्तीला, भक्तीत भंडावलं, बाईला भक्तीत भंडावलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं, संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. सखू लाटीत होती पोळ्या, विठ्ठल भरतो झोळ्या. सखू लाटीत होती पोळ्या, विठ्ठल भरतो झोळ्या. आग करू नको कला न सोड भक्तीला, करू नको कला सोड भक्तीला, भक्तीत भंडावलं, बाईला भक्तीत भंडावलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं, संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. सखू करत होती काम, विठ्ठलाच ते ध्यान. सखू करत होती काम, विठ्ठलाच ते ध्यान. आग करू नको कला न सोड भक्तीला, करू नको कला न सोड भक्तीला, भक्तीत भंडावलं, बाईला भक्तीत भंडावलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं, संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं.
सकू भरत होती बुक्का, वैकुंठी गेले तुका. सकू भरीत होती बुक्का, वैकुंठी गेले तुका. आग करू नको कला न सोड भक्तीला, करू नको कला न सोड भक्तीला. भक्तीत भंडावलं बाईला, भक्तीत भंडावलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. पहाटच्या पहारी उठून सकाळी, पहाटच्या पहारी उठून सकाळी, बाईचं देहभान हरवलं, बाईचं देहभान हरवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं.